आजच्या महत्त्वाच्या पंधरा ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेत लाडक्या भावांची वर्णी. योजनेसाठी तालुका स्तरावर समिती, अशासकीय सदस्य म्हणून राजकीय कार्यकर्त्यांची नियुक्ती होणार. दर वर्षाला पन्नास लाख नोकऱ्या तयार करा, पंतप्रधानांच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सूचना. संरक्षण, रेल्वे व पोस्टात सर्वाधिक संधी. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज थेट ॲपवरून करा. महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आता सरकारने तुमच्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप लॉन्च केले आहे. तुम्ही घर बसल्या हा ॲप डाउनलोड करून माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. गुजरातमधून बस आणून महाराष्ट्राचा अपमान, आदित्य ठाकरे यांची टीका. टीम इंडियाची मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम दरम्यान भव्य मिरवणूक. मराठा आरक्षणानंतरही अर्ज ई डब्ल्यू एस प्रवर्गातच, परीक्षेनंतर कायदेशीर पेच निर्माण होण्याची शक्यता. पाच महिने तुरुंगात काढले आणि झाले पुन्हा मुख्यमंत्री, झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांनी घेतली शपथ. अदानीपासून मुंबईला वाचवा, जमीन हस्तांतर मुद्द्यावर विरोधी पक्षनेते Vijay wadettiwar यांची मागणी. घरांची विक्री अकरा टक्क्यांनी वाढली. निवासी विक्री जानेवारी ते जूनमध्ये अकरा टक्क्यांनी वाढून दहा वर्षांच्या शिखरावर. मुंबईकर खेळाडूंचा आज विधिमंडळात सन्मान. कडक पोलीस बंद पोलीस बंदोबस्ताचे आदेश. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे आणि पारस म्हात्रे यांचा होणार सत्कार. एस आर एस योजना M M R D A, CIDCO सारख्या शासकीय संस्थांच्याही हाती देण्याचा धोरणात्मक निर्णय. मुख्यमंत्र्यांकडे झालेल्या बैठकीत फैसला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. वारसालाही ना हरकत प्रमाणपत्र देणार. दहशतवाद्यांना अभय देणाऱ्यांना एकाकी पाडा. शांघाय परिषदेत भारताने चीन व पाकला ठणकावले. विधान परिषद निवडणूक होणार की बिनविरोध, आज होणार फैसला. माघार कोण घेणार याकडे सर्वांचे लक्ष. मराठा समाजाला कुणबी जाहीर करण्याची मागणी, याचिकाकर्त्यांच्या मागणीवर उच्च न्यायालयाकडून प्रश्नचिन्ह. तेरा एप्रिल दोन हजार एकोणतीस रोजी पृथ्वीवर धडकणार लघुग्रह, धडक रोखण्यासाठी प्रयत्न सुरू, इस्रोही सहभागी होणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.